पंधराशी जागा शिवसेनेला मागितलेला आहे मी एक निष्ठावंत शिवसैनिक आहे वीस वर्ष झालं पक्षाचं काम करतो वर्षानुवर्ष आम्ही पक्षाचं काम करायचं आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल तर ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही ही माझी भूमिका नाही ही पक्षाची भूमिका राहील हा अपक्ष बॅनर उतरू नये काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग पंधरा आम्ही वर्षानुवर्ष वीस वर्ष झालं आम्ही काम करतो आम्ही का आमदारकी लढवायची का खासदार लढवाची लढवायची तुम्हीच सांगा आम्ही सामान्य शिवसैनिक आहे आम्हाला या इलेक्शनला फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्या संधी असते लढण्याला मी तुम्ही निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सरकर प्रभात पंधरा मधून म्हणून मी अर्ज भरलेला आहे माझी मुलाखत झाली आहे सगळे झाले आहे माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टै नाही मी आंदोलन करील आणि प्रभागपत्रामधली काँग्रेसचं मी उद्ध्वस्त करून काय करणार काय करणार काँग्रेसच्या विरोधात महाविकास आघाडीच्या विरोधात नाही प्रचार करणार शिवसेना जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद नाही आहे दाखवून दे मी वीस वर्ष काम करतो ही इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्याचे इलेक्शन असते साहेब या सगळ्यांना माझी दखल घ्यावं लागेल कारण का सांगू का वीस वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे इथं जर बाहेर न आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षात घेतलेल्या कार्यकर्त्यांना जर संधी तुम्ही देत असेल ન્યાય મેળવવા શિવસેલા સુપ